सर्व कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी परत एकदा नव्याने खूप मोठी आनंदाची खुशखबर आता राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून आता समोर येत आहे शेतकरी मित्रांनो. कारण की 24 जुलै 2024 रोजी जो GR निर्गमित करण्यात आलेला होता की कापूस आणि सोयाबीन अशा शेतकऱ्यांना हस्तांतरातून जे की हेक्टरी 5,000 रुपये आर्थिक मदत म्हणजेच की 2 हेक्टरपर्यंत त्याची मर्यादा होती, परंतु त्याला खूप मोठ्या अटी आणि निकष होते, ज्याच्यामुळे बरेच काही शेतकरी मागील काही दिवसापासून परेशान होते. तर या संदर्भात त्या शेतकऱ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी काल झालेल्या कृषी प्रदर्शन सोहळ्याच्या माध्यमातून समोर आली आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable 2.0 आपला ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर काल झालेल्या कृषी प्रदर्शन सोहळ्यामध्ये म्हणजेच की परळी वैजनाथ बीड येथे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून केलेल्या कृषी प्रदर्शन सोहळ्याच्या माध्यमातून जे की पूर्णतः महाराष्ट्रातील मंत्रिमंडळ काल तिथे उपस्थित होतं. तिथे महाराष्ट्राचे जे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री अजित पवार, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्रीमान एकनाथजी शिंदे साहेब हे सर्व काही तिथे उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते जे की काल खूप मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहे आणि खूपच मोठ्या म्हणजेच की कार्याच्या अंमलबजावणी काल करण्यात आलेली आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा जो राहिलेला चौथा हप्ता होता मागील काही बऱ्याच काळापासून स्थगिती, त्याला काल त्यांनी त्यांच्या हस्ते एका बटन दाबून जे की पूर्णतः 90,82,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो हप्ता जे की काल वितरण करून दिलेला आहे. परंतु त्याच्यापेक्षा पण मुख्यतः त्यांनी ज्यावेळेस ते भाषण करत होते श्रीमान एकनाथजी शिंदे साहेब कृषी प्रदर्शन सोहळ्यामध्ये, तर त्यांनी जे सांगितलं होतं की आम्ही जो GR निर्गमित केलेला होता 24 जुलै 2024 रोजी म्हणजेच की आर्थिक मदत शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देण्याकरता, म्हणजेच की त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन या म्हणजेच की पीक त्यांनी लावलेले अशा शेतकऱ्यांना आम्ही त्यांना चांगला भाव न मिळाल्यामुळे त्यांना आम्ही आर्थिक 5,000 रुपये हेक्टरी मदत आणि 2 हेक्टरपर्यंत त्याची मर्यादा ठेवली होती. परंतु त्याच्या माध्यमातून बरेच काही शेतकरी मागील काही बऱ्याच काळामध्ये परेशान होते, कारण की तुम्ही समजू शकता त्याच्यामध्ये अटी होत्या, तर काय अटी होत्या आणि काय त्याचा बदल झाला आहे थोडक्यात आता आपण जाणून घेऊया. तर ते बोलत असताना त्यांनी असं त्याच्यात सांगितलं आहे शेतकरी मित्रांनो की जी तुम्ही शेतकऱ्यांना आम्ही देण्याचं ठरलं त्याच्यामध्ये ई पीक पाहणी ही खूप मोठी मेन अट त्यांनी त्याच्यात लावली होती. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू शकतो की त्या कापूस आणि सोयाबीन या अनुदान उत्पादन म्हणजेच की जे शेतकऱ्यांना अनुदान देण्याचं ठरलं होतं त्याच्यामध्ये कापूस म्हणजेच की ई पीक पाहणीची अट त्यांनी लागू केली होती. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आपल्या शेतामध्ये त्यांनी 2023च्या खरीप हंगामामध्ये कापूस आणि सोयाबीन पिकाची नोंद केली होती अशाच शेतकऱ्यांना ते अनुदान प्राप्त होणार होतं, नसता त्याला त्याच्यापासून ते वंचित राहणार होते. परंतु शेतकरी मित्रांनो काल झालेल्या कृषी प्रदर्शन सोहळ्यामध्ये मुख्यमंत्री बोलत त्यांनी सांगितलेलं आहे की या सर्व अटी आम्ही आताच्या आता रद्द केलेल्या आहेत, म्हणजे याचा परत एक नवीन GR आता निर्गमित करणार आहोत आणि त्यांनी त्या अटी पण रद्द केलेल्या आहे. म्हणजेच की शेतकरी आता तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला जे कापूस आणि सोयाबीन हे म्हणजेच की याचं अनुदान घ्यायचं असेल तर आता ह्या कोणत्याही अटी नाहीत, फक्त तुम्हाला एकच काम करायचं आहे. नेमकं काय ते काम आहे आपण सविस्तर जाणून घेऊयात. आता त्याच्यामध्ये खूप सोपी प्रतिक्रिया म्हणजे की प्रक्रिया आहे, तुम्हाला CSC सेंटरला व्हिजिट करून करायची. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की त्याच्यामध्ये आता काहीच अटी शर्ती राहिल्या नाही, फक्त एकच अट आहे. ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023मध्ये आपला पीक विमा नोंद केलेला होता आणि त्या पीक विम्याच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची पीक विम्यामध्ये नोंद केली होती त्याच्यामध्ये कापूस आणि सोयाबीन याची जर कधी तुमची पीक पेरा म्हणून तिथे नोंद असेल पीक विम्यावरती आणि तुम्हाला खरीप हंगाम 2023 मधला पीक विमा भेटलेला असेल किंवा नसेल पण भेटलेला, तर त्याच शेतकऱ्यांना ते आता अनुदान भेटणार आहे. साहजिकच आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील आपला पीक विमा हा भरलेलाच असेल, कारण की शेतकऱ्यांना आता असं कोणीच नाही की ते पीक विमा भरत नाही, कारण की आता राज्य शासनाने मागील वर्षापासून 2023च्या जे की 1 रुपयाचा पीक विमा काढलेला आहे, त्याच्यामुळे प्रत्येक शेतकरी आता सर्व काही पिकाचा आपला पीक विमा जे की भरू शकते. तर तुम्हाला सांगू शकतो की आपल्या शेतातील ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन पिकाची पीक पेरा म्हणून जे की पीक विम्यामध्ये नोंद केलेली असेल अशा शेतकऱ्यांना ते आता अनुदान प्राप्त होणार आहे. तर लवकरात लवकर जे की आपले अर्ज अप्रूव्हल करावे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या गाव चावडीवरती आपल्या याद्या लागलेल्या असेल सोयाबीन कापूस अनुदानाच्या, तर ते आपले सर्व काही आपले डॉक्युमेंट सर्व काही पीक विम्याच्या पावत्या आपल्या कृषी सहाय्यकाकडे नोंद करून तिथे ते आपला फॉर्म सबमिट करून द्यायचा. लवकरातच तुमच्या राहिलेल्या सर्व वंचित शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन पिकाचं अनुदान प्राप्त होईल शेतकरी मित्रांनो. तर ही खूप मोठी आनंदाची बातमी काल जे की मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून समोर आलेली. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच काही माहिती होते शेतकऱ्यांनो. व्हिडिओमध्ये माहिती पूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा आणि पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, तर ते बघण्याकरता चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.